स्वामी समर्थ. सन्माननीय व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर, तसेच इथे जमलेले माझ्या बहिणी, बंधू भगिनींनो, आज आपण तुम्हाला सर्वांना असा प्रश्न पडला असेल की 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून का साजरी केला जातो? आता सगळेजण म्हणताय, तुम्हाला आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मोबाईलला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या जात आहे की महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मग तुम्हाला असा प्रश्न नाही पडत का, महिला दिनाच्या 8 मार्च हाच दिवस का निवडलेला आहे? तर 8 मार्च हा दिवस ज्या वेळेस 1922 मध्ये रशियन क्रांती झाली होती, त्या रशियन क्रांतीमध्ये जे प्रशासन होतं, ज्या व्यक्तीचं प्रशासन होतं, त्या प्रशासनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला त्यांच्या अधिकारांसाठी, त्यांच्यासाठी त्या लढत होत्या. त्यावेळेस तिथल्या ते प्रशासनाने की एक 8 मार्च हा दिवस हॉलिडे म्हणून, म्हणजे सुट्टीचा दिवस म्हणून त्यांनी डिक्लेअर केला. त्या दिवसापासून 8 मार्च हा महिला दिन म्हणून साजरी केला जातो. आता तुम्ही सगळेजण बघताय की 8 मार्च, 8 मार्च जागतिक महिला दिवस का हो? आपल्या 365 दिवसामधून फक्त महिलेसाठी एकच दिवस आहे का? एकच दिवस तिचे गुणगान गायले जातात, ठिकठिकाणी आम्हालाही बोलवले जाते, तिचा सन्मान केला जातो. मग इतर दिवस कुठे कुठे आपण एकच दिवस तिला दिलेला आहे का? ते बघा, आता तुम्ही सगळे म्हणजे ग्रामीण भागातले, जो बैल पोळ्याचा सण असतो, बैल पोळ्याचा सण सगळ्यांना माहिती असतो. तो शेतकरी कसा असतो, त्याला त्याची आंघोळ घालतो, त्याचं खाऊ पिऊ घालतो. त्या दिवशी त्याला एकदम सुट्टी असते. बाबा तुला आज मी नांगराला झुपणार नाही, काहीच नाही, आज तुझा दिवस आहे. तसं मला आता वाटतंय की आज तोच दिवस महिलेसाठी, कारण की तिचं इतकं कौतुकास्पद, म्हणजे इतकं, म्हणजे आज महिला इथे पोहोचली, तिथे पोहोचली, एकच दिवस उद्या, आणि त्याला तरी त्याचा मालक त्या दिवशी कामाला झुपत नाही. पण आज तुम्ही सगळे महिला, तुम्ही घरात स्वयंपाक केला का हो? का तुमच्या घरच्यांनी म्हटलं आज तुझा दिवस आहे, चल मी बाहेरून आणतो खायला, म्हटले का कोणी? ज्या दिवशी हे पुरुष म्हणतील, ज्या दिवशी हे पुरुष म्हणतील आज तुझा दिवस आहे, आज तू नको करू स्वयंपाक, मी करतो, त्या दिवशी खरा महिला दिन साजरा केला जातो. आणि आपण म्हणतो की महिला महिला, आणि बघा प्रत्येक वेळेस आपण यात ते ना यांच्यापेक्षा दोष तुमचा आहे. मेन म्हणजे आपण आहे ना, आपण सुरुवात केलेली. आता जर एखादी जी मुलगी असते, मुलगी शाळेत जाते तेव्हा आई तिला काय सांगते, बाळा आता कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं, बाळा तू कॉलेजला ऍडमिशन घेते, व्यवस्थित राहायचं, कोणा मुलांशी बोलायचं नाही, असं सगळं ती सांगते. मुलाला सांगता का हो तुम्ही? हा, सांगता का? बिलकुल सांगणार नाही. का मग हा का त्याला नाही सांगत? मुलीलाच का सांगतात तुम्ही? त्यालाही सांगितलं पाहिजे ना. ज्या दिवशी तुम्ही मुलाला सांगणार, बाई बाळा तू कोणाचं नाव घ्यायचं नाही, कोणाची छेडछाड करायची नाही, त्या दिवशी हे बलात्काराचे जे प्रकरण वाढतात ना त्या दिवशी ते बंद होतील. मेन म्हणजे मुलीला सांगण्याऐवजी मुलाला तुम्ही समजवा. आणि अट ही प्रत्येक ठिकाणी मुलीला दिली जाते 7च्या आत घरात. का 7च्या आत घरात? आणि मुलगा 11-12 पर्यंत बाहेर राहिला तरी काही हरकत नाही की त्याला कोणी बोलत नाही.
नाही.
मग त्यालाही बोलवा ना तुम्ही 7च्या आत घरात. तुम्हाला सांगते मी, आता जर आपण रस्त्याने गेलो, जर एखादी मुलगा सिगरेट पित असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष देऊ का हो? लक्ष देणार नाही. हा, आपण असं दुर्लक्ष करतो त्याकडे. पण जर एखादी मुलगी जर सिगरेट ओढत असेल तर आपण काय म्हणतो? शोभतं का या बाईच्या जातीला, शोभतं का, असं आपण तिथे म्हणतो. मग का हा भेदभाव केला जातो? हा भेदभाव. आणि आपण म्हणतो की महिला आज पुरुषांसमान आहे, महिला प्रत्येक ठिकाणी प्रगती करते. खरंच महिला आज खूप वरती आहे, प्रत्येक क्षेत्रात ती पुढे आहे. पण स्वतःच्या घरात आहे का हो? आहे का? बाहेरच्या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला, सगळ्यांना महिलांना अधिकार दिले. बाहेरच्या जगात तिला खूप अधिकार आहे, पण आपल्या स्वतःच्या घरात अधिकार आहे का? स्वतःचा निर्णय ती स्वतः घेऊ शकते का?
हं.
हा, साधी आता म्हणजे संध्याकाळ झाली, स्वयंपाक बनवायचा असतो, स्वयंपाकाला जाते, अहो मी भाजी काय बनवू आज? ती भाजी बनवण्याचा सुद्धा अधिकार महिलेला नसतो. मग काय महिला दिनाचे आज प्रत्येक ठिकाणी बॅनर लागलेले, सत्कार होत आहे. हा महिला दिवस प्रत्येक दिवस आपल्या घरात सेलिब्रेट केला पाहिजे. आपणही महिलेचं जाणून घेतलं पाहिजे. मी सगळ्या पुरुषांना सांगते, कधीतरी तिने जर एखादी भाजी बनवली, तुम्ही जर तिचं कौतुक केलं तर तुम्ही केलं पाहिजे ना. अहो तुम्ही जर त्या महिलेचं कौतुक केलं ना, दादा तू भाजी खूप छान बनवली, तिच्यामध्ये ना दुपटीचं बळ निर्माण होतं. म्हणजे तिचं कौतुक कोणीच करत नाही. मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. मी म्हणजे मी छोट्याशा गावामधनं आलेली मुलगी, इथपर्यंत मी म्हणजे छोट्याशा गावामधनं मी एका माझ्या काकांकडे मी शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या काकांमुळे मी आज या पदावर आहे. आणि सांगवे गावातून मी आलेली आहे. आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या शेजारीच राहायचे. मी तुम्हाला किस्सा सांगते. तर तो म्हणजे ते दादा रात्री 11-12च्या दरम्यान घरी आले आणि मग आता मग 12 वाजता जर मग आता ती ताई शेतात जाते, थकलेली असते, शेतात जाऊन ती झोपलेली होती आणि दरवाजा उघडण्यासाठी तिला थोडा वेळ झाला, तर त्या घरात घुसताच त्यांनी तिच्या कानाखाली मारली. मग आपण आहे का? म्हणजे तुम्ही बघा, आपण म्हणतो की प्रत्येक ठिकाणी की महिलांना खूप अधिकार आहे, खूप हे, पण मला तर नाही वाटत की महिलांना अधिकार वगैरे आहेत असं. म्हणजे आहेत, पण आपल्या घरात कोणी नाही हे करत. म्हणून तुम्ही काय करताय, तुम्ही कसं वागताय ते तुम्ही आधी बदललं पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, आता मी कोर्टात ॲडव्होकेट म्हणूनच आहे, सर्वात जास्त केसेस कौटुंबिक हिंसाचाराच्याच आहेत. का सासू सुनीला त्रास देते? आता जर मुलगी, तुझी मुलगी दिलेली बाई दुसऱ्या गावाला, हा तू काय सांगते तिला की माझी मुलगी मुलीशी व्यवस्थित बोलते, मग सुनीशी का नाही? असं का होतंय? तुम्ही आधी ना एका महिलेने महिलेचा आदर केला पाहिजे. रिस्पेक्ट द्याल तर रिस्पेक्ट घ्याल. त्यामुळे रिस्पेक्ट ही सर्वात इम्पॉर्टंट आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की आता खूप जण बोलणारे असतील तर मी बोलण्यासाठी खूप आहे, पण वेळेच्या अभावी मला म्हणजे बोलण्याची तुम्ही सर्वांनी संधी दिली. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज आमच्या कोर्टाच्या उपाध्यक्ष मॅडम आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक सांगते, आमच्या कोर्टामध्ये प्रथम उपाध्यक्ष म्हणून या कविता मॅडम यांचं नेमणूक झाली. म्हणजे ही खूप आनंदाची गोष्ट आहे की पहिल्या वेळेस ह्या अध्यक्ष झाल्या. तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, त्यामुळे मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. आणि माझे आज म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं असेल माझं बोलणं, पण हे तुम्ही स्वतःला प्रश्न करा, आपण स्वतःला विचार करा, आपण स्वतःच्या मुलीसोबत काय करतोय, कसं बोलतोय. तिलाही फ्रीडम द्या, तिलाही स्वतंत्र द्या. फक्त आपण असं म्हणून चालणार नाही की सगळे हे, तर मग म्हणून मला यांनी सर्वांनी बोलण्याची संधी दिली, त्यांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.